रामराम शेतकरी बांधवांनो, मी ज्ञानेश्वर मुळे सर्व शेतकरी बांधवांचं बळीराजा यूट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत करतो. तर शेतकरी बांधवांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या चौथ्या हप्त्यासंदर्भात एक महत्त्वपूर्ण असं अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तरपणे पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, PM किसान योजनेचा 17वा हप्ता 18 जून 2024 रोजी नरेंद्र मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान झाल्यानंतर लगेचच त्या हप्त्याचं वितरण झालं. तर शेतकरी बांधवांनो, महाराष्ट्र राज्य सरकारच्या माध्यमातून शेतकरी बांधवांना वार्षिक 6,000 रुपये देणारी नमो शेतकरी महासन्मान निधी योजना, त्या योजनेचा चौथा हप्ता अद्यापही वितरित झालेला नाही. तर तो हप्ता कधी वितरित होणार, त्या हप्त्याचा लाभ कोणत्या शेतकरी बांधवांना मिळणार, त्या संदर्भात एक महत्त्वपूर्ण असं अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तरपणे पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर शेतकरी बांधवांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी बांधवांनो, PM किसान योजनेचा विचार केला तर नरेंद्र मोदी हे तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेतल्यानंतर त्यांनी सर्वात मोठा निर्णय शेतकरी बांधवांसाठी घेतला आणि 17व्या हप्त्याचं पंतप्रधान झाल्यानंतर लगेचच त्या हप्त्याचं वितरण केलं. कारण की भारतीय जनता पार्टीला शेतकरी बांधवांच्या विरोधात धोरणं घेतल्यामुळं लोकसभा निवडणुकीमध्ये बहुतांश जागा कमी मिळाल्या. त्यामुळं नरेंद्र मोदी यांनी शेतकऱ्यांचा तिसऱ्यांदा पंतप्रधान झाल्यामुळे शेतकरी बांधवांचा पहिला विचार केला आणि PM किसान योजनेच्या पहिल्या हप्त्यात 17व्या हप्त्याचं वितरण 18 जून 2024 रोजी शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये वितरित करण्यात आला. तर शेतकरी बांधवांनो, त्याचबरोबर राज्य सरकारच्या माध्यमातून वार्षिक 6,000 रुपये PM किसानच्या धर्तीवर वार्षिक 6,000 रुपये देणारी नमो शेतकरी महासन्मान निधी योजना, त्या योजनेचा अद्यापही चौथ्या हप्त्याचं वितरण झालं नाही. तर चौथ्या हप्त्याचं वितरण कधी होणार? तर शेतकरी बांधवांनो, चौथ्या हप्त्याचं वितरण हे जुलै महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात किंवा ऑगस्ट महिन्याच्या पहिल्या आठवड्यात या हप्त्याचं वितरण होऊ शकतं. कारण की शेतकरी बांधवांनो, सप्टेंबर महिन्यामध्ये महाराष्ट्र राज्याच्या विधानसभेच्या आचारसंहिता लागू शकतात. त्या आचारसंहिता लागण्यापूर्वी या सरकारला नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा चौथ्या हप्त्याचं वितरण करावं लागणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा विचार केला तर मार्च महिन्यामध्ये, मार्च एप्रिल महिन्यामध्ये एक हप्ता आणि जून जुलैला एक हप्ता, म्हणजे असं 2 हप्त्याचं वितरण करावं लागतं. तर चौथा व पाचवा हप्ता येणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सरकार दोन्ही हप्ते एकत्र देऊ शकतं. कारण की त्यानंतर विधानसभेच्या आचारसंहिता लागायल्या, त्यामुळं विधानसभेच्या निवडणुका जवळ आल्यामुळं हे सरकार येईल नाही येईल, त्यामुळं या सरकारला शेतकरी बांधवांची मतं पाहिजे असतील तर या सरकारला हे दोन्ही हप्ते एकत्र द्यावं लागणार आहे. त्यामुळे सरकार मोठा निर्णय घेऊ शकतं आणि विधानसभा निवडणुकीच्या आचारसंहिता लागण्यापूर्वी म्हणजे जुलैच्या शेवटच्या आठवड्यात किंवा ऑगस्ट महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये या दोन्ही हप्त्याचं, चौथ्या व पाचव्या हप्त्याचं वितरण होऊ शकतं. तर शेतकरी बांधवांनो, हे दोन्ही हप्ते सरकार एकत्र देईल का? 4000 रुपये शेतकरी बांधवांना एकत्र देईल का? तर शेतकरी बांधवांना, हे सरकार 4000 शेतकऱ्याला एकत्र देऊ शकतं, कारण की विधानसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या सरकारला शेतकऱ्याची मतं हवी असतील, तर शेतकरी बांधवांना या हप्त्याचं वितरण करणं तितकंच गरजेचं. तर राज्य सरकारच्या माध्यमातून सध्या एक योजना राबवली की मध्य प्रदेश सरकारने विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर लाडकी बहन योजना राबवली होती. त्या योजनेमुळे मध्य प्रदेशमध्ये शिवराजसिंह चौहान यांचं सरकार आलं. त्यामुळं महाराष्ट्र राज्यामध्ये सुद्धा या सरकारला महिलांची मतं वळवण्यासाठी लेक लाडकी योजना, मुख्यमंत्री माझी लाडकी योजना राबवण्यात आली. त्या योजनेमध्ये महिलांना महिन्याला 1500 रुपये देणारी योजना राज्य सरकारच्या माध्यमातून राबविण्यात आलेली आहे. तर शेतकरी बांधवांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या 6000 रुपये द्यायला या सरकारला जर पैसे नसतील तर महिलांना 1500 रुपये द्यायला महिना देऊ शकेल का, हे पाहणं तितकंच गरजेचं आहे. तर शेतकरी बांधवांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा चौथा व पाचवा हप्ता अद्याप वितरित झाला नाही आणि तो हप्ता जुलैच्या शेवटच्या आठवड्यात व किंवा ऑगस्ट महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये हप्त्याचं वितरण होऊ शकतं. तर शेतकरी बांधवांनो, 4000 रुपये एकत्र येऊ शकतात. ज्या शेतकरी बांधवांना 17व्या हप्त्याचं वितरण झालेलं आहे नमो PM किसान योजनेच्या, त्या शेतकरी बांधवांना नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या चौथ्या व पाचव्या हप्त्याचं वितरण होणार आहे. तर शेतकरी बांधवांना, आपल्याला 17व्या हप्त्याचं जर वितरण झालं नसेल तर आपण महाई सेवा केंद्रावर जाऊन आपण चेक करू शकता की आपल्याला ह्या हप्त्याचं वितरण का झालं नाही. तर त्या हप्त्यासाठी राज्य सरकारच्या माध्यमातून तीन महत्त्वाच्या अशा अटी राबवल्या होत्या. पहिली होती आधार कार्ड सॉरी बँक खात्याशी आधार संलग्न असणे, लँड सीडिंग नंबर S असणे व तिसरं म्हणजे eKYC पूर्ण असणे. तर शेतकरी बांधवांनी या तिन्ही डॉक्युमेंट ज्या शेतकरी बांधवांचे बरोबर होते त्या शेतकरी बांधवांना 17व्या हप्त्याचं PM किसान योजनेच्या 17व्या हप्त्याचं वितरण झालं. तर शेतकरी बांधवांनो, त्याचबरोबर आता नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या चौथ्या व पाचव्या हप्त्याचं वितरण सुद्धा येणाऱ्या जुलै महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात किंवा ऑगस्ट महिन्याच्या पहिल्या हप्त्यामध्ये होऊ शकतं. त्यामुळे आपण आपले हे डॉक्युमेंट बरोबर आहेत का पाहून महाई सेवा केंद्रावर जाऊन पाहू शकता. तर शेतकरी बांधवांनो, 4000 रुपये हे एकत्र येऊ शकतात, कारण की विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हे सरकार मोठा निर्णय घेऊ शकतं आणि शेतकरी बांधवांना दोन्ही हप्ते एकत्र देऊ शकतं. तर शेतकरी बांधवांनो, हे होतं नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या चौथ्या व पाचव्या हप्त्यासंदर्भात एक महत्त्वपूर्ण असं अपडेट. ते अपडेट आम्ही आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यापर्यंत सांगण्याचा प्रयत्न केला. तर हे अपडेट आपल्याला कसं वाटलं ते आपण कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवावं. व तुम्ही जर आमच्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. चला तर शेतकरी बांधव, तुर्तास इथं थांबतो, तुमची रजा घेतो, तोपर्यंत धन्यवाद.